LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.
सीमेवर स्नेहबंधांची उभारणी. आक्कळवाडीत कन्नड माध्यम शाळेचा पहिलाच माजी विद्यार्थी मेळावा उत्साहात. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील ग्रामीण भागात वसलेल्या ओम आनंद जयप्रभू कन्नड माध्यम हायस्कूल, आक्कळवाडी, तालुका जत या शाळेच्या स्थापनेला 8 वर्ष पूर्ण झाल्याच्या निमित्तानं पहिल्यांदाच माजी विद्यार्थ्यांचा मेळावा व वार्षिक स्नेहसंमेलन सन 2025-26 मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना दर्जेदार शिक्षणाची संधी देणाऱ्या या शाळेसाठी हा मेळावा ऐतिहासिक ठरला. सकाळच्या सत्रात कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सर्वोदय शिक्षण संस्थेचे सचिव प्राध्यापक एस. के. होर्तीकर होते. प्रमुख पाहुणे म्हणून निवृत्त प्राचार्य डॉक्टर एस. एच. चोरगी व सरपंच शिवानंद मलाबादी उपस्थित होते. विविध वर्षातील माजी विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. यावेळी शालेय जीवनातील आठवणींना उजाळा देत शिक्षकांचं मार्गदर्शन, शाळेने दिलेले संस्कार, ग्रामीण भागातील शैक्षणिक प्रवास यावर भावना व्यक्त करण्यात आल्या. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासात शाळेने बजावलेल्या भूमिकेबद्दल माजी विद्यार्थ्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. आकर्षक फलक सजावट, रांगोळी व फुलांच्या मांडणीतून कार्यक्रमस्थळी उत्साही वातावरण निर्माण झालं होतं. सायंकाळच्या सत्रात विद्यार्थ्यांचे विविध कला गुणदर्शन कार्यक्रम सादर करण्यात आले. या सत्राच्या अध्यक्षस्थानी माणिक नाळचे माजी सरपंच श्रीशैल बगली तर प्रमुख पाहुणे म्हणून सर्वोदय शिक्षण संस्थेचे व्हाईस चेअरमन रेवाप्पांना लोणी उपस्थित होते. कार्यक्रमाचं उद्घाटन संस्थेचे संचालक ॲडव्होकेट चन्नाप्पांना होर्तीकर यांच्या हस्ते करण्यात आलं. नाटक, गायन, नृत्य अशा विविध सांस्कृतिक कार्यक्रमातून विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर केले. यावेळी सोनलगीचे सरपंच राजू उर्फ सिद्धेश्वर पाटील, बोरगीचे माजी सरपंच राजू पाटील, रेवणसिद्ध पाटील, रमेश पाटील, दावलसाब मुल्ला, राघवेंद्र मलाबादी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन बी. के. पाटील यांनी केलं. स्वागत व प्रास्ताविक मुख्याध्यापक अरुण होर्तीकर यांनी केलं, तर आभार सौ ए. एम. शेजाळे यांनी मानले. महाराष्ट्र कर्नाटक सीमेवरील कन्नड माध्यमाच्या या ग्रामीण शाळेचा पहिलाच माजी विद्यार्थी मेळावा शाळा, विद्यार्थी व समाज यांच्यातील नातेसंबंध अधिक दृढ करणारा ठरला.
LOKWANI NEWS NETWORK, बातमी मागची बित्तम बातमी.